नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी, पौष्टिक आणि अगदी झटपट तयार होणारी रेसिपी Multigrain idli. ही इडली हलकी, पचायला सोपी आणि मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि शरीराला आवश्यक ते सर्व पोषक घटक देणार आहे. तर चला मग वेळ न घालवता या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर यासाठी मी घेतलेले आहेत तांदूळ घेतलेले आहेत. आपले साधे तांदूळ, आपण रेशनाचे तांदूळ वापरले तरी चालणार आहे. एकदम साधे तांदूळ घ्यायचे आहेत. हे मी सव्वा कप घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता ह्या पेल्याप्रमाणे मी घेतलेला आहे. आपल्या घरी पेला तर असतोच ना, त्या पेल्याच्या मापाप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये मी सगळ्या डाळी अर्धा अर्धा कप घेतलेला आहे. जशी मसूर डाळ अर्धा कप, मूग डाळ, हिरवी मूग डाळ घेतलेली आहे अर्धा कप, चणा डाळ अर्धा कप आणि उडद डाळ मी ह्याच्यामध्ये एक कप घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग धुवून घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने. तीन चार वेळा तरी स्वच्छ पाणी घे पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे आता तुम्ही पाहू शकता आपलं धुवून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा टेबलस्पून हे घेतलेलं आहे, मेथीचे दाणे घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. मग ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया, कारण का अजून इडलीला त्याची चव वाढेल आणि आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे. आता ह्याच्यात पाणी घालून हे आपल्याला पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. आणि मग आपण हे आता हे तुम्ही पाहू शकता पाच ते सहा तास झालेले आहेत, व्यवस्थित आपले भिजून झालेले आहेत. पाणी त्यातलं काढून घ्यायचं आहे आणि आता मिक्सर बाउलमध्ये काढायचं आपल्याला. ह्याची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. व्यवस्थित म्हणजे थोडी जाडसर इडली करायची आहे तर थोडी जाडसर आपल्याला पे पेस्ट करायची आहे. एकदम पण जाडी नाही आणि एकदम पण बारीक नाही, मीडियम अशी करायची आहे पेस्ट. ह्याच्यामध्ये थोडा पोहा पण मी ॲड करणार आहे. पोहा धुवून तीन टेबलस्पून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून मग तो याच्यामध्ये टाकलेला आहे पोहा. हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना थोडं थोडं पाणी घालून वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे वाटून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता आपलं हे रेडी झाले आहे. तुम्ही बघू शकता हे थोडं बारीक पण आहे आणि जाडसर पण आहे. आता हे पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता कसं एकदम परफेक्ट आपला बॅटर रेडी झालेला आहे. पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर सकाळी तुम्ही पाहू शकता हे असा बॅटर आपला रेडी झालेला आहे. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया. बॅटर कसं एकदम परफेक्ट झालेला आहे आपला. आता हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला इथे सोडा विडाचा काही वापर करायची गरज नाही आहे. आपली तशी पण इडली छानच होणार आहे बिना सोड्याची. तर इथे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार.
आता हलवून घेऊया, चम्मचने फिरून घेऊया थोडं. कन्सिस्टन्सी कशी परफेक्ट झालेली आपली बॅटरची. आता हे आपले रे इडली बनवण्यासाठी आपलं बॅटर रेडी आहे. तर आपण आता इथे मी स्टीमर घेतलेला आहे, इथे ऑइल मी लावलेला आहे ऑलरेडी आणि आता ह्याच्यामध्ये आपण बॅटर टाकणार आहोत. हा एक चम्मच अर्धा चम्मच नाही, दोन ह्याच्यामध्ये बरोबर बसतात. तर एक चम्मचप्रमाणे दोन आपले खाचे भरून जातात. तर तशाप्रमाणे आपल्याला भरायचे, कारण मग ते फुलते तर अजून वरती येतं. तशाप्रमाणे आपल्याला भरायची आहे इडली. ही इडली एवढी पौष्टिक आहे आपल्यासाठी आणि हे आपण आपल्या घरी मुलांना टिफिनला पण देऊ शकतो आणि आपण पण घेऊन जाऊ शकतो आणि खूप हेल्दी रेसिपी आहे ही. आता हे आपलं झालेले आहे इडलीचं. आता स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं आहे मी गरम करायला आणि मग आता हे आपण स्टीमरमध्ये हे इडली साचा ठेवणार आहोत इडलीचा. आता हे स्टीम करण्यासाठी आपल्याला पाच सात आठ ते दहा मिनटासाठी ठेवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली इडली रेडी झालेली आहे. आठ ते दहा तास झाल्यानंतर कशी सॉफ्ट अशी वरती आलेली आहे बघा, एकदम मस्तपैकी. आता हे व्यवस्थित थंड झाल्याच्या नंतर आपल्याला इडली काढायची आहेत, मग ते चिटकत नाही खाली. तुम्ही पाहू शकता कशी spongy इडली झाली, एकदम सॉफ्ट झालेली आहे आणि खूप हेल्दी रेसिपी आहे ही. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक इडल्या काढून घ्यायच्या आहेत, हलक्या हलक्याप्रमाणे थंड झाल्याच्या नंतरच काढून घ्यायच्या आहेत. आता इथे म्हणजे सगळ्या इडल्या काढून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता कशी मस्त इडली झालेली आहे, एकदम फुललेली आणि व्यवस्थित झाले इडली. मी तुम्हाला तोडून दाखवते, हे पहा तुम्ही कशी सॉफ्ट अशी आणि एकदम मस्त झालेली आहे. डाळीमुळे ही इडली अजून पौष्टिक झालेली आहे आणि एकदम टेस्टी झालेली आहे, ह्याची चव अजूनच वाढलेली आहे. तर मंडळी, ही आपली idli recipe तयार झाली आहे, Multigrain idli recipe तयार झालेली आहे. ही आपण सांबारसोबत आणि चटणीबरोबर, खोबऱ्याची चटणीबरोबर सर्व करू शकतो. जर तुम्हाला सांबार रेसिपी व्हिडिओ पाहायचा असेल तर मी नीर डोसाचा व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तो पाहू शकता. आता इथे आपली डिश रेडी झालेली आहे, सांबार, इडली आणि चटणी. तुम्ही पाहू शकता की मग छान दिसते आणि आता हे सर्व करण्यासाठी रेडी आहे. मंडळी, जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आतापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.